हा या मैदानाचा सेमी फायनल. नितीन भैया बर्वे, सोमेश्वर करंजपूर यांचा शंकर आणि आणि प्रशांत ड्रायव्हर 2000 बक्षीस आलेले, तो आपण घेऊन जा. या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पळाली, नंद्याची गाडी आणि गाडी फायनल साठी पात्र केली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी. त्यामध्ये या ठिकाणी राही अतुल केले कटापूर यांच्याकडनं प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर यांना या ठिकाणी 1000 रुपये. ठाकरे आणि आमचे सहकारी मित्र सागर गायकवाड करंजे पुलकर, आपण ठिकाणी या ठिकाणी इथं आपल्या या ठिकाणी सुटल्या या मैदानात सेमी फायनल दोन सुटला आणि दोन मध्ये पुन्हा एकदा हातावरती करा. रायफल आणि राजा. सुंदर अशी लढत चालू आहे. सेमी फायनल 8 पटवर आणि 8 मध्ये 11. अर्धी बक्षीस माझ्यापासून घेऊन जा. जॉर्ज इलेव्हन कल्याण यांच्यावरून दोघांना 2-2 रुपये बक्षीस आहे. सेमी फायनल 9 सुटण्यासाठी सज्ज झाला. पुन्हा एकदा या ठिकाणी ढगांची गर्दी झाली. पाऊस यायला कधी पण सुरुवात होणार आहे. बैलगाडी मालक झेंडा पंचांना सहकार्य करा. जे निकाल पेंडिंग आहेत ते धावा सेमी कोण आल्यानंतर. जगदाळे, सोमनाथ जगदाळे, त्याचबरोबर महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे सरकार पेडगावकर. या पेडगावचं नाव सबंध देवी या मैदानातून 6 सुटला आणि 6 मध्ये दुसरा तसा एक बाद झाला आणि या